नमस्कार. हं. हे महाराष्ट्रातील गडकिल्ले केवळ दगडधोंड्यांचे बांधकाम नव्हे, हे आहेत म मराठी अस्मितेचे, मराठ्यांच्या बलिदानाचे, ते सूर्याप्रमाणे तेजस्वी असणाऱ्या हिंदवी स्वराज्याचे प्रतीक. ओळखलत मला? होय, मी गडांचा राजा आणि राजियांचा गड राजगड बोलतोय.
नमस्कार, मी अनुज जाधव आणि
मी नैतिक मांजरेकर.
आणि मी गोपाळ पणशीकर.
आम्ही आमच्या शाळेत राजगड किल्ला बनवला आहे, जो म्हणजे आम्ही कॉम्पिटिशन होती एक रा राष्ट्रीय स्तरावरची कॉम्पिटिशन आहे, त्यामध्ये या आमच्या शाळेने सहभाग घेतला आहे. त्यामध्ये आम्ही राजगड किल्ल्यात राजगड किल्ल्याची प्रतिकृती केलेली आहे. तर किल्ला बनवण्यासाठी आम्ही पहिले तर रॅबिट आणले. रॅबिट म्हणजे म्हणजे शा आमची शाळा अजून एक बनत आहे, एक संकुल आहे, ते बनत आहे. त्यामध्ये सिमेंटच्या गोण्या आहेत, त्या आम्ही रा गडाची उंची वाढवण्यासाठी वापरल्या. त्यानंतर आम्ही माती विकत आणलेली, लाल माती विकत आणून आम्ही संपूर्ण गडाची प्रतिकृती करून दाखवली. त्यानंतर गडाचे महत्त्वाचे म्हणजे तटबंदी वगैरे आहे, ते सगळं आम्ही शाडू माती आणि नॉर्म म्हणजे लाल मातीने केलं आहे. त्यानंतर गडाची जी म्हणजे पेंटिंगचं काम आहे, तेच ते सर्व आम्ही पेंट ब्रश, व्हाईट पेंट आणि डिस्पेंपर आणून केलेलं.
तर आता आम्ही हा राजगड किल्ला बनवलेला आहे. तर राजगड म्हणजे आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपल्या हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी म्हणजे राजगड. राजगड किल्लाच का बनवला, तर याला महत्त्वाची बरीच कारणं आहेत. तर राजगड किल्ला हा तसा बघायला गेला असता मोठा प्रशस्त असा किल्ला आहे, त्यासोबतच त्याची उंची पण भरपूर आहे. दुसरी गोष्ट म्हणायला गेलं तर हा आधी आदिलशहाच्या काळात होता, पण तो पडका धोडका झाला होता. पण शिवाजी महाराजांनी हा मुरुमदेवाचा डोंगर हेरला आणि त्यानंतर त्यांनी याच्यावर पुनर्बांधणी केली आणि हा किल्ला त्यांनी मोठ्या प्रमाणावर पुन्हा लढाऊ किल्ला बनवण्यासाठी बनवला. दुसरी गोष्ट म्हणजे इथे शिवाजी महाराजांच्या आयुष्यातलं सर्वात जास्त काळ त्यांनी या किल्ल्यावर वास्तव्य करून घालवलेलं आहे. त्यामुळे ह्या किल्ल्याचं अजून एक असं महत्त्वाची कारण आहे. नंतर आग्र्याची आग्र्याहून जेव्हा शिवाजी महाराजांनी सुटका केली त्यानंतर ते साधूच्या वेशात तिकडनं पळून आले होते, तेव्हा त्यांची आणि जिजाऊ मातांची भेटसुद्धा याच किल्ल्यावर झाली. अशी अनेक काल कारणं आहेत की आम्ही हा किल्ला निवडला. हा किल्ला हा त्याचा खूप प्राचीन किल्ला आहे आणि हा प्रशस्त किल्ला आहे. याला हा चारी बाजूनी तटबंदी आहे, म्हणून हा खरं तर मोठा सुरक्षित असा किल्ला म्हणून शिवाजी महाराजांनी निवडला. तर म्हणजे आता आम्ही इथे राजगडाची प्रतिकृती केली आहे, कारण राजगड हा खूप प्रशस्त किल्ला आहे. पण तसेच शिवाजी महाराजांच्यामुळे आपला हा देश आज टिकून राहिलेला आहे. त्यांच्या हिंदवी स्वराज्यामुळे आज आपला महाराष्ट्र हा एवढ्या मोठ्या उत्कृष्ट अशा परिस्थितीत आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांचे असे अनेक गडकिल्ले आहेत. सध्याच युनेस्कोने महाराष्ट्रातल्या बारा किल्ल्यांना वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून मान्यता दिली आहे. त्यातलाच हा एक राजगड किल्ला. तेच किल्ले सोडून सुद्धा शिवाजी महाराजांचे अनेक किल्ले आहेत. आता विद्यार्थी, आमच्यासारखे विद्यार्थी आजकाल केवळ मोबाईलवर पडीक असतात.
तर मोबाईलच्या जगातून बाहेर येऊन तुम्ही खरं जग बघायला शिका आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे हे किल्ले पाहून आपलं जीवन अधिक सफल करा. धन्यवाद.